घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030. फ्लॅटच्या दरात बंगलो. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा 7 बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या 1000 स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल 9420739418 आणि 8605741030. रात्रीच्या वेळी रस्त्यावर असलेली मोकाट गुरे वाहन चालकाला दिसून न आल्यामुळे वाहनांची या गुरांना धडक बसून अपघात होतात आणि अवजड वाहनांच्या धडकेत तर मोकाट गुरे ठार होण्याच्या घटना सर्रास घडतात. या रात्रीच्या अंधारात लाईट अप्पर डिप्पर करताना वाहन चालकाला रस्त्यावरील असलेली गुरे दिसत नाहीत आणि गुरे हकनाक अपघातग्रस्त होऊन आपल्या जीवाला मुकतात. यावर उपाय म्हणून शिवशंभू फाउंडेशन महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने पनवेल कन्याकुमारी या नॅशनल हायवे क्रमांक 66 वरील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हायवेवर असलेल्या मोकाट गुरांच्या गळ्यात रेडियमचा रिफ्लेक्टर बेल्ट बांधण्याचा उपक्रम हाती घेतला. या माध्यमातून तिन्ही जिल्ह्यातील शेकडो मोकाट गुरांच्या गळ्यात रिफ्लेक्टर बेल्ट बांधण्यात आले. रात्रीच्या वेळी वाहनांच्या उजेडात गुरांच्या गळ्यात असलेला हा रिफ्लेक्टर बेल्ट आपोआप उजून चालकाला स्पष्ट दिसतो. त्यामुळे त्या गुरांना वाहनांची धडक बसणार नाही, संभात टाळले जातील आणि साहजिकच मोकाट गुरांचे रस्त्यावर होणारे अपघाताचे प्रमाण आटोक्यात येऊन गुरांचे प्राणसुद्धा वाचतील. या उपक्रमात शिवशंभू फाउंडेशनचे कार्याध्यक्ष ओमकार दीपक चव्हाण, अध्यक्ष श्रेयस भास्कर राणे, उपाध्यक्ष श्रीनिवास पवार, सचिव साहिल संजय गावकर, सहसचिव प्रसाद जनार्दन पवार, खजिनदार तुषार तुकाराम गुरव, सदस्य धनंजय दीपक बेर्डे यांच्यासह अन्य सदस्यांनी सुद्धा सहभाग घेतला. भूतदया दाखवत स्वखर्चाने शिवशंभू फाउंडेशन महाराष्ट्र या संस्थेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राबविलेला हा उपक्रम कौतुकास्पद आणि अनुकरणीय असाच आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.